त्यामुळे भारताला ईट का जवाब पत्थर से पद्धतीनं उत्तर देणं आवश्यक होतं. अनेक महिलांवर वैधव्य आलं, त्यांच्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलं, त्याचा सूड घेणं म्हणून हे operation sindoor, म्हणजे मराठीमध्ये एक छान म्हण आहे, हात दाखवून अवलक्षण. पाकिस्ताननी ते हात दाखवून अवलक्षण केलं असं म्हणता येईल. पाकिस्तान हा अत्यंत गरीब दरिद्री देश आहे, त्यामुळे भारताविषयी त्या देशाचा जो काही गंड आहे तो व्यक्त करण्याचा मार्ग म्हणून पाकिस्तान नेहमी हा दहशतवादाचा मार्ग निवडत आलेला आहे. पाकिस्तानला हे नसते उद्योग सुचतात हाच त्या देशाचा सगळ्यात मोठा पराभव आहे. पंडित नेहरूंसारख्या लोकशाहीवादी नेत्याच्या हातात भारताची सूत्र गेली, त्याच वेळेला पाकिस्तानमध्ये लष्करशहा व मोहम्मद अली जिना आणि त्यांच्यानंतर जे धर्मवादी आले त्याच्यातनं पाकिस्तानचा जो ऱ्हास सुरू होत आलेला आहे तो अजून थांबायला तयार नाही. गेल्या महिन्यात बावीस एप्रिलला पहलगाममध्ये पर्यटकांना लक्ष्य केल्यानंतर दहशतवाद्यांनी भारत तितकंच जोरदार प्रत्युत्तर देईल हे अपेक्षित होतच. त्याप्रमाणे आज हा भारताचा प्रत्युत्तराचा दिवस आहे आणि भारताने जोरदार त्याला पाकिस्तानी लष्कराला, पाकिस्तान देशाला आणि पाकिस्तानमधल्या दहशतवादी जाळ्याला एक चोख म्हणता येईल अशा स्वरूपाचं प्रत्युत्तर दिलेलं आहे. जवळपास नऊ ठिकाणी म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमध्ये आणि पाकिस्तानच्या भूभागामध्ये भारताने, भारतीय हवाई दलाने हल्ले करून तळ उद्ध्वस्त केले असं आतापर्यंतची माहिती आहे. आणि या आजच्या आपल्या प्रत्युत्तराचं वैशिष्ट्य असं की आपण एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर आज पहिल्यांदा इतक्या खोलवर पाकिस्तानमध्ये मुसंडी मारलेली आहे. त्यामुळे ही एका अर्थाने भारतीय लष्कराची, भारतीय वायुदलाची आणि भारतीय एकंदरच सैन्य दलाची ताकद किती असू शकते याचा अंदाज पाकिस्तानला या निमित्तानं आला असेल. आता या प्रत्युत्तरानंतर आणि किंवा एकंदर जे काही खडाखडी सुरू झालेली आहे त्याच्यानंतर एक काही प्रश्न महत्त्वाचे निर्माण होतात, त्याची दखल घ्यायला हवी. याचं कारण असं की हा म्हणजे मराठीमध्ये एक छान म्हण आहे, हात दाखवून अवलक्षण. पाकिस्ताननी ते हात दाखवून अवलक्षण केलं असं म्हणता येईल. पहलगामला जर पर्यटकांवर हल्ला करण्याचा मूर्खपणा पाक पुरस्कृत दहशतवाद्यांनी केला नसता तर भारताला आज ही कृती करायची वेळ आली नसती. आणि अशी जेव्हा कृती करायची वेळ येते त्यावेळेला भारत हा पाकिस्तानपेक्षा नेहमीच वरचढ ठरतो, हा असा इतिहास आहे. तेव्हा पाकिस्तानला कितीही वाईट वाटत असलं, कितीही चिडचिड होत असलं तरी हे सत्य नाकारता येणारं नाही. एकतर पाकिस्तानची अर्थव्यवस्था, पाकिस्तानचं देश म्हणून इतकं डबघाईला आलेलं असणं आणि अशा वेळेला हे नको ते उद्योग पाकिस्तानला सुचणं हाच एक मूर्खपणाचा भाग आहे. पण तो मूर्खपणा हे दरिद्री व्यक्तींकडून नेहमी होत असतो. म्हणजे ज्या माणसाकडे संपत्ती निर्मितीचं त्याला पैलू आहे, त्याला त्याचा संपत्ती निर्मितीचं महत्त्व कळतंय आणि संपत्ती निर्मितीसाठी तो वेळ घालवतोय, ती व्यक्ती ह्या असल्या फालतू मानापमान आणि या सगळ्या हे जे मुद्दे आहेत, युद्धाचे सदृश जे मुद्दे, त्याच्यामध्ये कधी पडत नाही. आणि म्हणून धीरूभाई अंबानी जसं म्हणायचे तसं ते सत्य इथे लागू पडतं. गरिबांचा गंडच हा नेहमी मोठा असतो. पाकिस्तान हा अत्यंत गरीब दरिद्री देश आहे, त्यामुळे भारताविषयी त्या देशाचा जो काही गंड आहे तो व्यक्त करण्याचा मार्ग म्हणून पाकिस्तान नेहमी हा दहशतवादाचा मार्ग निवडत आलेला आहे. पण त्याच्यातनं पाकिस्तानचंच वारंवार नाक कापलं जाणार हे उघड आहे, त्याला काही पर्यायच नाही. एकंदर भारताची अर्थव्यवस्था म्हणजे एक आपली एक टी सी एस कंपनी अख्ख्या कराची स्टॉक एक्सचेंजच्या मार्केट कॅपपेक्षा टी सी एस कंपनीची मार्केट कॅप जास्त असू शकते आहे. त्यामुळे इतक्या दरिद्री अवस्थेमध्ये आपल्या देशातल्या नागरिकांना राहायची वेळ आलेली असताना पाकिस्तानला हे नसते उद्योग सुचतात, हाच त्या देशाचा सगळ्यात मोठा पराभव आहे. दोन्ही देश एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्या पा-, फाळणीनंतर स्वतंत्र झाले. आपण कुठे पो-, पोहोचलेलो आहोत, म्हणजे चार पाच ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था आपण होऊ पाहतोय आणि पाकिस्तान हा कुठे आहे, याच्यातच या दोन देशांच्या मानसिकतेचं जो काही एक फरक आहे तो दिसून येतो. नेहरूंसारख्या पंडित नेहरूंसारख्या लोकशाहीवादी नेत्याच्या हातात भारताची सूत्र गेली, त्याच वेळेला पाकिस्तानमध्ये लष्कर शहा व मोहम्मद अली जिना आणि त्यांच्यानंतर जे धर्मवादी आले त्याच्यातनं पाकिस्तानचा जो ऱ्हास सुरू होत आलेला आहे तो अजून थांबायला तयार नाही. त्यामुळे आपल्या पूर्वसुरींच्या लोकशाही प्रेमाचं, लोकशाही निष्ठेचं कौतुक करत असताना पाकिस्तानच्या या हे हे जे कर्मदरिद्री उद्योग पाकिस्तानला सुचतायत त्याची पूर्णपणे निर्भत्सना करायला हवी. याचं कारण असं की त्या देशाने स्वतःच्या देशात कराव्या अशा बऱ्याच गोष्टी गरजेच्या आहेत. असं असताना त्याकडे काहीही लक्ष न देता आपली अर्थव्यवस्था, आपली औद्योगिक पायाभरणी, आपल्या देशातल्या मुलांचं शिक्षण, पुढच्या पिढीची उभारणी, त्याचा कुठलाही विचार न करता पाकिस्तान हे अशा कुरापती करत राहतो आणि ही वेळ ओढवून घेतो. त्यामुळे ही ही टाळता येऊ शकेल अशी कृती पाकिस्तानच्या मूर्खपणामुळे पाकिस्तानला सहन करावी लागलेली आहे. आणि त्यातला दुसरा भाग एक लक्षात घ्यायला हवा की अशी कृती जेव्हा घडते, म्हणजे हे पहलगामला जे केलं त्याचं युद्ध असं वर्णन करता येणार नाही, दहशतवादी तो हल्ला होता. तर अशी कृती जेव्हा शत्रू राष्ट्राकडून होत असते तेव्हा त्याला प्रत्युत्तर देणं ही भारतासारख्या देशाची एक मानसिक गरज असते. म्हणजे ही लष्करी गरज होती का, सामरिक गरज होती का, राजनैतिक मुद्द्यांच्या अंगाने ती गरज होती का, या प्रश्नांपेक्षा याचं उत्तर ही अशी म्हणजे प्रत्युत्तराची वेळ पाकिस्तानला देणं, प्रत्युत्तर देणं ही वेळ ही भावनिक गरज होती भारत सरकारची. आणि ज्या पद्धतीनं आपलं सरकार एक एक निधड्या छातीची स्वतःची प्रतिमा पुढे करत होतं आणि आहे, त्या वेळेला हे अशा स्वरूपाची मानहानी भारताला सहन करणं अशक्य होतं. त्यामुळे पाकिस्तानला जे काही सहन करावं लागलं ते सहन करावं लागलेलं आहे. अधिक पुढे या देशाकडून असेच जर काही प्रमाद घडले तर याच्यापेक्षा तीव्र प्रत्युत्तर भारताला द्यावं लागेल. याचं कारण असं की तसं प्रत्युत्तर देणं, जसं मगाशी म्हटलं तसं ही आपली मानसिक गरज आहे. आणि आपल्या देशामध्ये सध्या जो ज्या पद्धतीनं समाज माध्यमं असतील आणि विशेषतः खाजगी दूरचित्र वाहिन्या वाहिन्या असतील यांच्याकडे ज्या प्रमाणात युद्धज्वर पसरवला गेलेला आहे तो पाहिल्यानंतर एक रक्ताची तहान भागवणं गरजेचं होतं. आपले अठ्ठावीस पर्यटक गेले आणि आजच्या हल्ल्यामध्ये आठ का नऊ पाकिस्तानी नागरिक मारले गेले. त्यामुळे भारताला ईट का जवाब पत्थर से पद्धतीनं उत्तर देणं आवश्यक होतं आणि ती भावनिक गरज आहे असा शब्द मी का वापरला याचं कारण आजच्या मोहिमेचं नामकरण सुद्धा बघा, operation sindoor म्हणजे पहलगामच्या हल्ल्यामध्ये जे मारले गेले ते पुरुष होते आणि त्या त्यांच्या पत्नी, त्यांचे आया, त्यांच्या बहिणी या जवळ असताना त्यांच्या देखत या पुरुषांना दहशतवाद्यांनी धर्म विचारून विचारून ठार केलं. म्हणजे एका अर्थाने त्यातले जे काही म्हणजे वाङ्मयीन किंवा अलंकृत भाषा वापरायची झालं तर त्यांच्या अनेकांच्या अनेक महिलांवर वैधव्य आलं, त्यांच्या कपाळाचं कुंकू पुसलं गेलं, त्याचा सूड घेणं म्हणून हे operation sindoor, आता ते सिंदूर हे पूर्ण झालेलं आहे. आणि या क्षणाला जर पाकिस्तानने पुन्हा काही आगळीक केली नाही, पाकिस्तानच्या पंतप्रधानांनी विधान केलेलं आहे की आम्ही प्रत्युत्तराचा हक्क राखून ठेवलेला आहे वगैरे वगैरे, पण ते तितकंच आहे, त्याच्यात फार गांभीर्याने काही घेण्याची गरज नाही. तर आपली जी भावनिक गरज होती ती आजच्या हल्ल्यानं पूर्ण होईल. पाकिस्तानने यापुढे परत काही केलं नाही तर याच्यापेक्षा अधिक आपल्याला काही करावं लागेल असं वाटत नाही. कारण सिंधू करार आणि पाण्याच्या संदर्भात आपण काही मोहिमा पाकिस्तानच्या विरोधात हातात घेतलेल्या आहेत. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे आपण पाकिस्तानची आर्थिक कोंडी कशी करता येईल त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केलेले आहेत. आणि त्याच वेळेला हे आजचं operation sindoor हे कुंकू हा आज या लष्करी प्रत्युत्तराने हा जो एक पुसण्याचा प्रयत्न पाकिस्तानी लष्कराकडून झाला, दहशतवाद्यांकडून झाला, त्याचं प्रत्युत्तर आता दिलेलं आहे. मला असं वाटतं की ही भावनिक गरज भागल्यानंतर आता आता तरी काही काळ या दोन देशांच्या सीमावर्ती प्रांतांमध्ये शांतता निर्माण व्हायला हवी. याचं कारण असं ही आपली भावनिक गरज आपण सहजपणे पूर्ण करू शकतो, पण या आपल्या भावनिक गरजेची पूर्तता पाकिस्तानला परवडणार नाही, कारण तो देश आधीच दरिद्रीने डबघाईला आलेला आहे. अधिक अशा पद्धतीचे हल्ले भारताकडून सहन करावे लागले तर त्या देशाची अजूनच आर्थिक नाकेबंदी जागतिक पातळीवर होऊ शकेल आणि त्याच वेळेला दोन देशांमध्ये संघर्ष पेटणं हे आपल्यालाही, आपल्या अर्थव्यवस्थेलाही मारक ठरू शकतं, जागतिक शांततेलाही धोका येऊ शकतो. त्यामुळे प्रत्युत्तराची याची आपली एक जी तहान होती, जी भूक होती, ती मानसिक भूक पूर्ण झाल्या झाली आहे असं म्हणता येईल. आणि पाकिस्तानने यापुढे काहीही वेगळ्या प्रकारचा दुस्साहस केलं नाही तर मला असं वाटतं की या टप्प्यावरती हा प्रकार थांबायला हवा. तूर्त तरी तो थांबेल असं दिसतंय.